Hello, good morning, welcome back to my channel. तर आत्ताच माझं जेवण वगैरे सगळं झालेलं आहे आणि आता आपण बाळाला मालिश करायला घेणार आहे. म्हणजे मालिश तर मला जमत नाही सध्या, तर आजीच करते, कधी कधी मीही करते. आजी बाळाची मालिश कशी करते मी हे तुमच्यासोबत शेअर करते. So stay tune. आता बाळ झोपलेलं आहे, मस्त आंघोळ वगैरे मालिश वगैरे सगळं झाले त्याची. आणि संध्याकाळी आपल्या सई बाळाचं बोरन्हाण आहे, सो आपल्याला त्याची पण तयारी करायची आहे. आता मावशीन ते गेले चांदवडला सामान आणायला आणि सगळं आल्यानंतर डेकोरेशन वगैरे कसं होतं, बोरन्हाण सगळं कसं होतं हे तुमच्यासोबत शेअर करते. सो असंच कनेक्ट राहा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा.
तर इथे छान सिंपल बोरन्हाणचं डेकोरेशन रेडी झालेलं होतं आणि बाकी सगळेही येऊन बसलेले होते. आणि इथे माझ्या मावशीच्या घरचे आलेले होते, तिच्या सासरकडचे मंडळी आणि आमच्या शेजारी असणारे छोटे चिल्ले पिल्ले सगळे बोलवले होते बोरन्हाणसाठी. आणि सगळे वाट बघत होते की कधी स्टार्ट होतंय सगळं असं. त्यानंतर इथे मग सई बाळाला मस्त दागिने वगैरे सगळे घालायला घेतले होते. माझ्या मावशीने ते तिला सगळं एक एक करून घालत होते. आणि ती थोडी चिडचिड करत होती. तिला ॲक्च्युली ना तिची कोणासोबतच इतकी ओळख नाही आहे, ती पंजाबला असते म्हणून, आणि ती सगळ्यांना ओळखत पण नाही म्हणून आणि जात नाही ती कोणाकडेच, म्हणून तिची चालली होती थोडी अशी रडरड. पण मग तिला सगळे असं नाही का हे करून मग इथे मावशीने तिचं औक्षण करायला घेतलं. फर्स्ट तिच्या मम्मीच्या हातूनच तिचं औक्षण केलं.
आणि आता इथे बोरनान वगैरे झाल्यानंतर नाश्ता वगैरे केला सगळ्यांनी आणि सगळे निघाले होते परत जायला घरी. माझी मावशी पण आता लवकरच पंजाबला जाणार आहे, त्यामुळे ही आमची शेवटची भेट होती. साईबाळाला पण आता बाय बाय करत होतो. ती एकदा तिकडे गेल्यानंतर लवकर भेट होत नाही, ती आठ नऊ महिने तरी येत नाही. तर मग सगळे थोडे इमोशनल झालेले होते आणि बाय बाय करायला आले होते सगळे बाहेर. तर अशा प्रकारे आज आपल्या साईबाळाचं बोरनान वगैरे सगळं पार पडलं आणि छान गेला दिवस. तर तुम्हाला माझ्या माहेरकडची family, आमचं सगळं प्रोग्राम आणि डेकोरेशन वगैरे कसं वाटलं ते कमेंटमध्ये नक्की सांगा आणि तुम्हाला vlog आजचा कसा वाटला तेही सांगा. मी आजच्या फंक्शनचे काही फोटोज पुढे अटॅच केले आहेत, ते पण तुम्ही बघा. असं लवकरच भेटूया आपण नवीन ब्लॉगमध्ये, तोपर्यंत सगळ्यांनी काळजी घ्या. बाय.